या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स सर्व प्रकारचे पेट्स फूड अँड ॲक्सेसरीज आमचा पत्ता के एम सी कॉम्प्लेक्स कंपनीचा कॉलेज समोर सिद्धेश्वर पेठ सोलापूर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये आलेल्या पुरामुळे नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे संकट काळात मदतीसाठी अनेक हात पुढे सरसावले आहेत सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त कुटुंबांना दिलासा देण्यासाठी सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर हुसेन मनसुरी आणि अभिनेत्री भूमी पेडणेकर यांच्या टीमने एकत्र मदत केली आहे हुसे यांनी त्यांच्या सोशल मीडिया पोस्टद्वारे माहिती दिली की त्यांनी भूमी पेडणेकर यांच्या सहकार्याने सोलापूर जिल्ह्यातील मांगोली गावातील पूरग्रस्त कुटुंबांना रेशन किटचे वाटप केले आहे पुरामुळे ज्या कुटुंबाचे मोठे नुकसान झाले आहे अशा गरजू कुटुंबांना अन्नधान्य आणि मूलभूत गरजांसाठी आवश्यक वस्तू असलेले रेशन किट्स पुरवण्यात आले या कठीण काळात प्रत्येक नागरिकाने एकमेकांच्या पाठीशी उभे राहण्याची गरज आहे या भावनेतून हे मदतकार्य करण्यात आल्याचे हुसेन यांनी म्हटले हुसेन यांना वर शेअर केलेला व्हिडिओ तर दिसत आहे की भूमिका स्वतः सावांचे किट ट्रकमध्ये टाकताना दिसत आहे हुसेन मंसुरी यांनी महाराष्ट्रासाठी प्रार्थना करण्याचे आवाहन केले आहे जे या नैसर्गिक आपत्तीतून सावरत आहे भूमी पेडणेकर आणि हुसेन मंसुरी यांनी केलेल्या या सहकार्यामुळे मांगोली गावातील अनेक कुटुंबांना मोठा आधार मिळाला आहे subscribe now and press the bell icon never miss an